Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यात वाळू माफियांचा कहर, निष्काळजी वाहतुकीने शेतकऱ्यांचे जनावरे सुद्धा धोक्यात. वाई परिसरातील शेतकरी प्रमोद आनंदराव पवार यांच्या बैलाला बिना नंबर प्लेटच्या अवैध वाळू हायवाने धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली. ढोलउमरी, वाई, वर्दडा तांडा, जांभळी, बेंबर या मार्गावर अवैध वाळू वाहतुकीचे हायवा बेफाम वेगात धावू लागल्याने अपघातांची मालिका वाढत आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध वाळू वाहतुकीमुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वारंवार होणाऱ्या अशा अपघातानंतरही प्रशासनाकडून कोणताही ठोस कारवाई होत नसल्याचे संताप व्यक्त केला जात आहे. शासन आणि लोकप्रतिनिधींनी या गंभीर प्रश्नाकडे तातडीने लक्ष देत कठोर कारवाई करावी, अशी शेतकरी वर्ग आणि ग्रामीण नागरिकांची मागणी आहे. वाळू हायव्याच्या दहशतीमुळे आता माणसे तर त्रस्त आहेतच, परंतु निरपराध जनावरे सुद्धा बळी पडत आहेत. ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. अलीकडेच मुदखेडचे संतोष टाक यांचा देखील अशाच धडकेत मृत्यू झाला होता, तरी प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मी प्रमोद आनंदराव पवार, राहणार वाई, तालुका मुदखेड. ढोलंबरी ते वाई जाणारा रोड, या रोडवर आमची शेती आहे, छोटा रोड आहे. तर त्या ठिकाणी आमचे जनावरं रोडच्या कडेला हात बांधून बिबट्याच्या तरसानं आधीच आम्ही शेती आहे इथं रोडवर झोपाल्या, वावरात झोपायचं आम्हाला हिंमत नाही. तर रात्री आमच्या बैलाला बाराच्या दरम्यानात उडून टाकले का, बैलाचा खुबा गेला. कोणी आमची दक्षता घेणार असेल, तहसीलदार साहेबाला आमची हात जोडून नम्र विनंती आहे की वाळूच्या टिपराचा काहीतरी विल्हेवाट त्यानं लावावं, नाही तर त्याला वाढवा गेलं तर ते उभं राहायचे, नम्र नाही त्या टिपऱ्याला. पोलीस प्रशासनाला हात जोडून नम्र विनंती आहे, लक्ष द्या आमच्यावर जरा. म्हणून रात्री मी साहेबाला फोन केला, ते साहेब म्हणले ड्युटीवर नाहीत, पोलीस स्टेशनला फोन लावा म्हणले. तर ते आम्हाला शेतकऱ्यापाशी का पोलीस स्टेशनचे फोन नंबर राहणार. आता आम्ही जोड हात जोडून नम्र विनंती आहे, आमची काहीतरी याची दक्षता घ्यावी.